अहिल्यानगरमध्ये पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा, नऊ लाख सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त, एकतीस जणांवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरात पोलिसांचा धाडसी छापा, दोन जुगार अड्ड्यांवर कारवाई, नऊ लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने अहिल्यानगर शहरात दोन ठिकाणी पत्त्याच्या तिरट नावाच्या जुगार अड्ड्यांवर छापे टाकले. या कारवाईत एकतीस आरोपींवर गुन्हे दाखल करून तब्बल नऊ लाख सतरा हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पहिली कारवाई अमरधामजवळील लोखंडी पुलाखाली, दुसरी कारवाई दिनेश हॉटेलच्या मागे पत्र्याच्या शेडमध्ये. बारा जणांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम, मोबाईल्स, दुचाकी आणि जुगार साहित्य हस्तगत. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या या कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांचा इशारा, अवैध धंदे चालणार नाहीत. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.